तर मग
आता ना
अबे तोचले निते ते निते.
निते देत निते बघ तिथे चलती आहे, तिथे चलती आहे.
एवढं एवढं सगळे टर्न आहेत ना, आणि जाणून बुजून हा माणूस ना आम्हाला भीती घालवण्यासाठी, कारण की भक्ती आणि मी जास्त घाबरतो टर्नला, टर्नला जास्त घाबरतो, त्याच्यामुळे ना हे ना असं करतात की टर्नला एकदम फास्ट ना असं मुडवतात.
आई शपथ, कसला आवाज आला.
आला हे मुडवतो, वल्लवतो.
काय म्हणतात काय म्हणतात त्याला, तर हा ते
ज्याला कोकणात आला होता तो तो वल्लवतो इथला.
थांब थांब.
गाडी एकदम वल्ली अशी
त्यांना
हा मी गाण्यांच्या भेंडीत येणार आहे.
पटकन वल्ली.
सा रे ग म प ध नि सा दादा स पार में तेरे पीछे पीछे
म्हणजे बबला बोला तर था तमन
पीछे आ गई
आ गई मैं तेरे पीछे पीछे आ गई. ई
पप्पा
ई ई
पप्पा
ई
अरे ही वाला गाणं नसता
आता
आस्ता
गाणं हे वाला गाणं.
मका माहित आहे, मका माहित आहे ई वाला गाणं.
आस्ता तुमका
इना मीना दिका हे निका आता आता इना मीना दिका.
बाप्पा आला त्याला.
आता ना काय बोंडे बोंडे
बोंडे गावाला बोंडे
ई
अचानक एक मिनिट थांब ग.
किती किलोमीटर आहे रे बाळा?
बाळा सांग बाळ, इकडे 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 इकडे.
हा सपते का नाही?
सहा म्हणजे सात किलोमीटर अजून.
सपलं म्हणजे रस्ता बरं आहे.
बापरे, रस्ता ना खरंच साप म्हणजे ना
आमच्या समोर एक गाडी आहे.
आला आला आला, आता खतरनाक रस्ता चालू झालेला आहे.
सात किलोमीटर अजून अजून प्रवास करायचाच आहे.
इकडून
हा प्रवास काय संपेना झालाय. आता ना अडीच वाजले तर ना
बापू आमच्या समोर आहेत.
हो हे आपली चांगली गाडी आहे.
आई साहेब
आई साहेब बापू दोघे पण आहेत. आई साहेब म्हणजे आमचे तुला शिकवीन चांगला धडा.
सात त्या पाच हजारची लिहिले बघा त्या गाडीवरती, सात त्या पाच हजारची
आगाऊ
अरे जाऊ दे, पुढं आहे अजून.
म्हणजे पाच हजार हे आई ग, पाच हजार ह्याला कोणीतरी दिले होते वाटतं उसून, त्या पाच हजारचे पैसे घेऊन.
शपथ काही
हाच रस्ता आहे ना एवढ्या एवढ्याशा बारक्याशा रस्त्यात ना.
कसलं दाखव ना फ्रंट कॅमेरा.